Hello everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असणार. तर आम्ही निघालेलो होतो जळगाव जाण्यासाठी, कारण माझे जे ब्रेसेसचे काम होतं ते आज आम्हाला करून घ्यायचे होते. फायनली आज जे ब्रेसेस मी लावलेले होते ते रिमूव्ह होऊन जाणार होते. चला तर मग बघूया पुढे काय काय होतं. तर आम्ही निघालो होतो जळगाव जाण्यासाठी. तर माझा लुक असा काहीसा झालेला होता, कारण मी स्कार्फ वगैरे काहीच बांधून गेलेली नव्हती. त्यानंतर आम्ही जळगावमध्ये पोहोचलो आणि लगेचच दवाखान्यात गेलो. तर आम्ही दवाखान्यात वगैरे पोहोचलो होतो. त्यानंतर थोडं वेटिंग होतं, कारण आम्हाला थोडा उशीर पण झालेला होता पोहोचायला. त्यानंतर मग भरपूर असे नंबर पण होते. मग माझा नंबर वगैरे लागणारच होता. थोडा वेळ आम्हाला तिथंच वेट करून बसावं लागलं होतं. थोडं बोर पण होत होतं, कारण दवाखाना म्हटलं की असंच बसून. सो तुम्ही बघू शकतात माझ्या दातांवर जी ब्रेसेस होती ती फायनली आता रिमूव्ह झालेली आहे. त्यानंतर बट मला आता कायम ही अशी एक क्लिप लावावं लागणार, म्हणजे प्लास्टिक टाईपमध्ये आहे. म्हणजे माझ्या दातांची मेजरमेंट वगैरे घेऊन त्यांनी अशी मला क्लिप तयार करून दिलेली होती. तर माझं फायनली आता हे ब्रेसेसचं काम वगैरे झालेलं होतं. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं पोट भरून आणि मग नंतर एक्झिबिशन भरलेलं होतं तिथं जळगावला, तेच आम्ही बघितलं. अचानक मला दिसलं आणि मी गेली. तर तिथं लिटरली एवढं महाग होतं विचारू नका. म्हणजे शॉर्ट कुर्ती जी असते ती 350 रुपयाला बोलले. तर माझ्या डोक्यात आलं की हीच कुर्ती म्हणजे याच पैशांमध्ये मला 2 कुर्त्या मिळतील फुले मार्केटला. तर आम्ही इथं फिरलो असं नाही, खूप असं छान छान वस्तू पण होत्या, पण खूप महागड्या होत्या. इतक्या महागड्या होत्या म्हणजे विचारूच नका. आता ह्या ज्योती फक्त बाजारात गेलं तर 150 ते 200 रुपयाला मिळतात, तर इथं 400 रुपयाला मिळत होत्या. यावेळेस मी पण काही जास्त वगैरे शूट वगैरे केलं नाही आणि daily रुटीन वगैरे पण काही शेअर झाले नाही, कारण मी गेलेली होती दुकानात आणि मग दुकानातून घरी आल्यानंतर मग मी दवाखान्यात जायला निघालेली होती. तर उशीरच झालेला होता. जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करते. ॲक्च्युली आमचा मूवीला जायचा पण प्लॅन होता, पण तो प्लॅन मी कॅन्सल केला, कारण दरवेळेस आम्ही मूवीवर बघत असतो आणि यावेळेस म्हणजे मला मार्केटला पण जायचं होतं, फुले मार्केटला. ते पण तिथं पण मी गेली, थोडीफार कपड्यांची शॉपिंग वगैरे केली. मला झुडिओकडे पण जायचं होतं, पण तिथं पण जायचं माझं जमलं नाही, कारण त्याच्या बाजूला युस्टा म्हणून एक ब्रँड असा ओपन झालेला आहे. मला तिथला पण व्हिडिओ शूट करायचा होता, कारण मला जळगावच्याच लोकांचा मेसेज आलेले होते की आम्हाला युस्टाचा जो व्हिडिओ आहे तो शेअर कर, पण बट मला तोच व्हिडिओ शेअर करायचा होता, पण तिकडे आमचं जाणं काही झालं नाही, म्हणून जे काही फिरलो तिथंच आम्ही फिरलो. त्यानंतर मग मी मार्केटला जाणार होते, तिथं पण भरपूर अशी शॉपिंग केली. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. जळगावला गेलो आणि फुले मार्केटला गेलो आणि असं कधीच होत नाही, कारण तिथं इतकं स्वस्त आणि खूप छान अशा वस्तू मिळतात. ड्रेस तर विचारूच नका, म्हणजे 250मध्ये 2 शॉर्ट कुर्ती अशा होत्या तिथं. भरपूर इथं वस्तू होत्या आणि तुम्ही व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा म्हणजे तुम्हालाच कळेल. आणि भरपूर अशा चिनीच्या ज्या वस्तू होत्या म्हणजे वेगवेगळ्या आकारात त्यांनी डिझाईन वगैरे केलेलं होतं, म्हणजे आपण ते घरात पण वापरून घेऊ शकतो. भरपूर अशा वस्तू होत्या आणि आपल्या daily वेअरच्या असतील, काही मेकअपच्या वगैरे असतील, इथं पण भरपूर अशा वस्तू होत्या.
बाकी वस्तू आपल्या घरातच असतात म्हणून इथं मी काहीच घेतलं नाही, कारण लिटरली एवढे क्लचर वगैरे आहेत ते वापरणं होत नाही आणि दुसरे घेऊन मग तसेच पडतात, म्हणून थोडं इग्नोर केलं आणि फक्त बघून घेतलं, मनाची शांती केली आणि आम्ही पुढे निघालो. म्हणजे भरपूर अशा वस्तू त्या घरातल्या बांगड्या वगैरे भरपूर होत्या. आता इकडे पूर्ण घरगुती अशा वस्तू होत्या आणि म्हणजे पुढे एंट्री करताना ह्या अशा चिनी मातीपासून बनलेल्या अशा वस्तू त्या भरपूर असे म्हणजे होम डेकोरसाठी, घरासाठी म्हणजे किचनसाठी पण भरपूर अशा वस्तू होत्या. पण बट आता हे घेऊन आमचा काहीच उपयोग नाही, कारण नवीन घर होईल तेव्हा तिथं सगळ्या वस्तू, एक एक वस्तू जी आहे ती आम्ही युनिकच घेऊ, म्हणून आता ह्या घरात आम्हाला कोणत्याच गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करायची नाही. होम डेकोरपासून आपल्या घरातल्या ज्या काही वस्तू लागतात, छोटे मोठे कप्स असतील, भरपूर अशा वस्तू आपल्याला लागतच असतात. सर्व इथं काही अवेलेबल होतं आणि खूप म्हणजे प्रकारामध्ये अवेलेबल होते. तुम्ही बघू शकतात. जे आपल्या घरासाठी आपण कुंड्या वगैरे म्हणतो ते पण इथं खूप भरपूर होत्या. आणि आपण जे आपल्या घरी हँडवॉश वगैरे असतात ते पण आपण फिलअप करू शकतो, त्याच्यासाठी पण खूप छान अशा बॉटल होत्या आणि त्या तर मला लिटरली एवढ्या आवडल्या होत्या म्हणजे विचारूच नका. तुम्ही इकडे बघू शकता, त्यांना भरपूर अशा होत्या, तुम्हाला दाखवते मी. खूप छान डिझाईनमध्ये ते पण होते, तुम्ही बघू शकतात. इतके युनिक वाटत होते म्हणजे विचारू नका. असं वाटत होतं खरंच घ्यावं, पण थोडं मनाला कंट्रोल केला आणि आम्ही तिथून निघालो. त्यानंतर मग इतकं ऊन होतं जळगावचं, म्हणजे जिथे हे स्टॉल वगैरे लावलेले होते त्याचसमोर एक संत्रीचं ज्यूसचा एक गाडा होता. तिथं आम्ही मस्त घेतला ज्यूस वगैरे, कारण मला संत्रीचा ज्यूस खूप जास्त आवडतो. जर आम्ही चोपड्याला आमच्या गावात जातो तेव्हा मी घेतच असते. त्यानंतर मग रात्री मस्त घरी यायला निघालो. घरी येताना म्हणजे खूप जास्त उशीर झालेला होता, 8 तर आम्हाला यायलाच लागलेले होते. त्यानंतर मग आम्ही मस्त इकडे जेवण वगैरे केले. जेवण आम्ही चोपड्यातच केलेलं होतं. जे कोणी चोपडाहून माझे व्हिडिओ बघत असेल त्यांना तर समजलंच असेल ही हॉटेल कोणती, म्हणजे साई प्रसादम. ही हॉटेल मला खूप जास्त आवडते, म्हणजे इथलं जेवण वगैरे आणि लिटरली ही हॉटेल म्हणजे व्हेजसाठी स्पेशल आहे, त्यामुळे काही टेन्शन नसतं नॉनव्हेज किंवा मग व्हेज. खूप सुंदर असे म्हणजे चव वगैरे आहे या हॉटेलची. त्यानंतर तुम्ही बघू शकता माझा लुक काहीसा असा झालेला होता, कारण लिटरली गाडीवर बसून एवढी थकलेली होती, मला काही इच्छाच नव्हती. म्हणजे जसं कसं जेवण वगैरे केलं आणि मस्त घरी जायला निघालो. तर हा पापड तुम्ही जर खाल्ले नसेल, सेंदी पापड म्हणून याला म्हणतात, लिटरली इतका भारी लागतो ना विचारू नका. चला माझा व्हिडिओ मी आता इथंच एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. चला भेटूया नेक्स्ट.